नमस्कार, मी जमील पठाण शब्दवाणी न्यूजमध्ये आपले स्वागत करतो. आजचा विषय आपण असा घेतलेला आहे, शालार्थ आयडी घोटाळा कनेक्शन. कारण संपूर्ण राज्यात हादरविणाऱ्या शालार्थ आयडी घोटाळ्यात SITकडून वेगाने तपास सुरू आहे. अटकेत असलेल्या नागपूर शिक्षण विभागाचे माजी उपसंचालक व छत्रपती संभाजीनगर विभागीय शिक्षण मंडळाचे सचिव वैशाली जामदार तसेच नागपूर विभागीय मंडळाचे अध्यक्ष चिंतामण वंजारी यांच्या सखोल चौकशीतून या घोटाळ्यात आणखी किती अधिकाऱ्याचे नाव समोर असल्याची माहिती मिळत आहे. आतापर्यंत या घोटाळ्यात 150हून अधिक शैक्षणिक संस्थेचे कनेक्शन समोर आले आहे. शालार्थ आयडी घोटाळ्याची व्याप्ती पूर्ण विदर्भासह इतर ठिकाणी देखील आहे. याचाच ITSकडून तपास सुरू आहे. या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार SITने 2010पासून शालार्थ आयडी संदर्भात तपास केला. नागपूर जिल्ह्यात जवळपास 1100 प्रस्ताव तयार झाले होते, मात्र त्यातील केवळ 350 शालार्थ आयडीचे प्रस्ताव पडताळणी समितीकडे गेले. त्याची छाननी झाली व ते अधिकृत ठरले. आतापर्यंतच्या तपासात 629 शालार्थ आयडी बोगस असल्याचे आढळून आले आहे. जवळपास 150 शिक्षण संस्थेच्या शिक्षकाचे हे आयडी आहेत. त्या संस्थेत देखील चौकशी सुरू आहे. अशाच प्रकारच्या शालार्थ व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी घोटाळा बुलढाणा जिल्ह्यात झाल्याचे लक्षात येत आहे. या संदर्भात मी स्वतः 10/2/2025 रोजी शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद CO, जिल्हा अधिकारी साहेब बुलढाणा तसेच मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य शिक्षण मंत्री यांना मी निवेदन दिले, परंतु आजपर्यंतही सुद्धा त्या निवेदनावर कोणतीच कारवाई झाली नाही. कारण असं लक्षात येते की शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, काही शिक्षण संस्थेचे अध्यक्ष या अधिकाऱ्यांना सांभाळतात, म्हणून हे अधिकारी सुद्धा या शिक्षण संस्थेच्या अध्यक्षांना सांभाळतात. हेच नव्हे तर मी पुन्हा त्यांना स्मरणपत्र 8/4/2025 रोजी पुन्हा स्मरणपत्र दिले. त्याच्यामध्ये मी म्हटलेलं आहे की बाबा मी आपल्याकडे अर्ज दिला, परंतु अद्यापही तुम्ही या अर्जाचा विचार केला नाही, असा त्यांच्यावर मी उल्लेख केला, तरीसुद्धा त्या अर्जाकडे त्यांनी विचार केलेला नाही. आता समोरचे जे पाऊल मी उचलणार ते उपोषणासाठी स्वतः बसणार. ते शिक्षण अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये मी शिक्षण विभागात उपोषणासाठी बसणार आहोत. कारण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण सांगत आहोत की बुलढाणा जिल्ह्यामध्ये इतकं शिक्षक व शिक्षक इतर कर्मचारी शालार्थ आयडी घोटाळा झालेला आहे, बराच झालेला आहे. यामध्ये डोणगाव परिसरामध्ये सुद्धा शिक्षक भरती घोटाळा झालेला आहे. बंद असताना शिक्षक भरती, शिक्षक व शिक्षक इतर कर्मचारी भरती बंद असताना सुद्धा शिक्षक भरण्यात आलेले आहेत व शिक्षक इतर कर्मचारी भरण्यात आलेले आहेत. हेच नव्हे तर डोणगावपासून 10 किलोमीटर असलेल्या एका प्रतिष्ठित हायस्कूलमध्ये सुद्धा हा प्रकार झालेला आहे. हेच नव्हे तर डोणगावपासून पुन्हा समोर जर गेलो तर एका संस्थेमध्ये क्लार्क जे बाबू आहे ते सुद्धा भरण्यात आलेलं आहे. हेच नव्हे तर लोणार तालुक्यामध्ये, मेहकर तालुक्यामध्ये एका संस्थेमध्ये एकूण 8 कर्मचारी बोगस शालार्थ आयडी घोटाळा करून भरलेले आहे. हेच नव्हे तर लोणारमधील एका संस्थेमध्ये सुद्धा 4 ते 5 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरण्यात आलेले आहे. यासोबतच आपण जर विचार केला तर सिंदखेड राजा तालुक्यामध्ये सुद्धा काही संस्थेमध्ये बोगस शिक्षणार्थ घोटाळा झाला, शिक्षणार्थ घोटाळा झालेला आहे. शालेय आयडी घोटाळा याच्यासोबतच देऊळगाव राजा, चिखलीमध्ये तर एका मोठ्या संस्थेमध्ये एकंदरीत 10 ते 15 शिक्षक व शिक्षक इतर कर्मचाऱ्यांचा शालार्थ आयडी घोटाळा झालेला आहे. 2012 पासून शिक्षक भरती असता, शिक्षक व शिक्षक इतर कर्मचारी भरती असताना सुद्धा त्याच्यामध्ये शिक्षक व शिक्षक इतर कर्मचारी भरण्यात आलेले आहे. यासोबतच मलकापूर तालुक्यामध्ये सुद्धा हा घोटाळा झालेला आहे. यासोबत आपण सांगू शकतो बुलढाणा जिल्ह्यामध्ये असे अनेक अनेक शाळांमध्ये शिक्षक व शिक्षक इतर भरती बंद असताना शिक्षक व शिक्षक कर्मचारी संस्थांनी विद्यार्थी भरून शालार्थ आयडी घेऊन वेतन काढले आहे. यासोबत हेच काय तर काही शाळेमध्ये मागील 5 वर्ष अगोदर भरती दाखवून मागील वर्षीपासून शालार्थ आयडी घेऊन वेतन काढल्याची चर्चा सुद्धा आहे आणि याचे आमच्याकडे सबूत सुद्धा आहे. 5 वर्षापासून कर्मचारी भरले आणि मागच्या वर्षापासून वेतन काढले त्यांचे, हे सुद्धा आहे आमच्याकडे. आणि याची मी नावानिशी, शाळेच्या नावानिशी आणि कर्मचाऱ्यांच्या नावानिशी पुढच्या भागामध्ये मी आपणास देणार आहोत. कारण याची पूर्ण माहिती मी शिक्षण अधिकारी, सीओ, जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे सुद्धा पाठवलेली आहे. परंतु पाणी नेमकं मुरत आहे कुठे हे सुद्धा आजपर्यंत लक्षात येत नाही. शालार्थ आयडी घोटाळा हे नागपूरपासून तर बुलढाण्यापर्यंत आहे. जर बुलढाण्यामध्ये जर समजा SITने जर चौकशी केली तर बरेच प्रकरण त्यांच्या समोर येतील, परंतु शिक्षण विभागाला अर्ज देऊन सुद्धा याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. ही सर्वात मोठी दुर्दैवी घटना आहे. कारण स्वतःच्या फायद्यासाठी संस्थेमध्ये भरलेले कर्मचारी त्यांच्याकडून घेतले असतील पैसे वगैरे काही शालार्थ आयडी काढण्यासाठी, त्यांचे पगार काढण्यासाठी, हे तर चालतात. कारण शिक्षण अधिकारी कार्यालयामध्ये शिक्षण अधिकारीपेक्षा कर्मचारीच जास्त हुशार आहेत. एखादी कोणी जर फाईल घेऊन गेला तर त्या म्हणजे शिक्षण अधिकारीपर्यंत पोहोचण्यापर्यंत हेच मधातच म्हणतात, हे नाही पाहिजे कागद, ते नाही कागद, वापस करून देतात फाईल. तरी आपण पुढच्या अंकामध्ये आम्ही तुम्हाला हे सांगू की बाबा कोणते हायस्कूल आहेत आणि कोणते कर्मचारी आहेत. एक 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 तालुका आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये घेऊ. याच्यानंतरचा तालुका आपण मेहकर तालुक्यामध्ये घेऊ, तर मेहकर तालुक्यामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी बोगस शिक्षक भरती झालेली आहे हे सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू आणि त्यांच्या पगार चालू आहे.
काही संस्थावाले तर असे आहेत की त्यांनी म्हणजे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा भरलेले आहेत, त्यांची पूर्ण लिस्ट सुद्धा काढलेली मेहकर तालुक्याची, लोणार तालुक्याची, सिंदखेडराजा तालुक्यामधली. तर हा जे प्रकार आहे ते SITने बुलढाण्याची जर शिक्षण विभागाची जर चौकशी केली तर निश्चितच त्यांना याच्यामध्ये जे झालेला घोटाळा आहे, शालार्थ आयडी घोटाळा, यांना लक्षात येईल. पुन्हा याच्यामध्ये संख्या वाढू शकते. आजच्यासाठी इतकंच. पुन्हा पुढील अंकामध्ये आम्ही शिक्षण संस्थेच्या नावासह ते जे शिक्षक व शिक्षकेतर भरलेले आहेत त्यांच्या नावासह आम्ही तुमच्यासमोर येऊ. नमस्कार.